शेडोळ येथे अखंड हरिनाम सप्ताह संपन्न. हरिभक्त परायण राजेश पाटील महाराज गुजरगेकर यांचे काल्याचे कीर्तन संपन्न. गेल्या 14 वर्षापासून पारंपरिक चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह साजरा. निलंगा तालुक्यातील शेडोळ येथील गेल्या 14 वर्षापासून पारंपरिक पद्धतीने सप्ताहानिमित्त गावात प्रति पंढरपूरप्रमाणे भाविकांनी शेडोळ गाव गजबजून जातं व भक्तिमय वातावरणात सर्व गावकऱ्यांच्या वतीनं सुसज्ज नियोजनात व भक्तिमय वातावरणात सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहात काकडा, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, हरिपाठ, नामांकित कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताहासाठी गावातील भजनी मंडळी श्रीधर धुमाळ, श्रीनिवास राऊत महाराज, राहुल धुमाळ, शिवराज धुमाळ, उमाकांत सूर्यवंशी, पवन कदम, विकास जाधव, सुभाष धुमाळ, निराकार महाराज व व्यवस्थापक अशोक वसंतराव पाटील, धोंडीराम बाळा धुमाळ, वीरभद्र कलशेट्टी, गुरुपर शेलशेट्टी, गोविंद सूर्यवंशी, उत्तम सुरवसे, नामदेव धुमाळ, दामोदर पाटील, गोविंद विठोबा धुमाळ, अशोक धुमाळ, विनायक चंद्रोबा धुमाळ, भाऊसाहेब जाधव, विठोबा चव्हाण, व्यंकटराव धुमाळ, सुमन चव्हाण, शांताराम धुमाळ, अनिल पंडित आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मौजे शेडोळ येथे, संभाजीनगर येथे 2014 साली मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, महादेव व विठ्ठल रुक्माई मूर्ती स्थापना झाली. तेव्हापासून आतापर्यंत तर 12 वर्ष झालं. इथे अखंड हरिनाम सप्ताह वर्षा वर्षाला होतोय. सगळे सहकारी, गावकरी सगळे साथ देतात. चांगला कार्यक्रम होतो, व्यवस्थित पार पडतो. गोविंद आनंदाने सगळं व्यवस्थित पार पडतोय. आतापर्यंत कलशेट्टी शेडोळ येथे 2014 साली मूर्ती स्थापना, प्राण प्रतिष्ठा महादेव व विठ्ठल रुक्माई दोन्ही देवाची एकदा झाली. तेव्हापासून आणि कळसारोहण झालं. आपल्या गावाला कळस नव्हता, किती पिढ्यान पिढ्या पण कळस नव्हता. तो आता त्या टायमाला आपण केला, 2014 साली केला. तेव्हापासून आतापर्यंत आपल्या गावामध्ये 2-3 मंदिरं होत आहेत. आणखी एक हनुमान मंदिर पण पुढच्या महिन्यात होईल, त्याला पण कळस आपण करत आहे. सगळं व्यवस्थित पार पडत आहे. आणि तेव्हापासून आपल्या गावची बांधकाम पण भरपूर होत आहेत. पहिलं बांधकाम पण नव्हतं आपल्या गावाला, आता 2 मजली पण बांधकाम होत आहेत. हा वैशिष्ट्य म्हणजे इथून आनंदान गुण्या गोविंदाने सगळं चालत आहे. सगळे गावकरी साथ देतात. ऐन टायमाला सप्ताह चालू होतो, सप्ताह सुरुवात होती, चांगला होतो, व्यवस्थित पार पडतो.